लक्ष्मण हलके यांनी नाही त्यांनी काय ते वैयक्तिक मत आहेत ते त्यांनी मागायचंय का नाही फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे लढताना गोरगरीब धनगरांसाठी पण लढावं त्यांचा खूप आक्रोश आहे त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील आणि ते का मागावं नाही मागावं याच्यात मी का पडावं मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही आज बोलतो मी कधीच मानलं नाही मानणार बी नाही मानल्यावर बघू आजपर्यंत नाही पण ते आमच्या विरोधात विनाकारण बसतायत सगळेजण ज्या धनगर समाज आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जात आहेत समाज नाही म्हणत आम्ही समाज कधीच जाणार नाही उगच च उग काहीच गरज नाही त्यांचं आमचं काहीच वाकडं नाही कुठंच उभ्या वर्षानुवर्षत नाही काहीच वाकडं नाही आमचं बँक धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही कसं विरोध करा काही गरजच नाही ना उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सत्ताच दोन तीन जाते पण लिस्ट ते सत्य दे त्या विषयात मला नाही पडायचं पण धनगर आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही त्यांनी उगच विरोध बी करायला नाही पाहिजे उलट आमचे लेकर मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे उद्या सत्ता स्थापन होणार आहे आणि नवीन एक त्यांचा खंड आहे की नक्कीच मंत्री शपथविधी आहे त्याच्यानंतर सत्ता स्थापन व्हायला वेळ लागणार आहे आपल्या आंदोलनाची तारीख आहे सगळं ठरलं काय झाले ते करतात काय तारीख तर मी सांगणार तुम्हाला बोलून घेऊन सांगणार मी तुम्हाला कधीच लपवत नाही मीडियाला मी कधी काही लपवत नाही कारण एवढा ज्वलंत मुद्दा आरक्षणाचा मीडियाच्या बांधवने ताकतेना लावून धरला ना खरंच ना आम्ही कौतुक करतो मी प्रत्येक वेळी ते आमचा जेवढा ताकतेना लढा होता तितकाच ताकतेने मेड्यावाल्यांना सुद्धा लावून लग धरला होता आजही धारल्याला त्यामुळं त्यांना मी खोटं बोलत नाही त्याच्यामुळं तारीख आणखी ठरली नाही आपली तुमच्याशी कधी खोटं नाही बोलणार पण तुम्हाला बोलून घेऊन सांगा एकदा सरकार स्थापन व्हा हो। नाही हे काय होईल आम्ही तारीख डिक्लेअर केली नाही सरकार स्थापन नाही करायची तिथे सरच करते मग त्यांनी याला मोर देवपोषण करून मग सरकार स्थापन करू या निवडणुकीची तारीख तशीच लांबली होती पुढं त्यामुळे त्यांचं होईपर्यंत नाही आता त्यांचं काय आता कशाशी घेतात का काय त्याच्याशी आम्हाला अजिबात देणं घेणार नाही कारण निवडणुकीच्या मैदानात आम्ही नव्हतो त्यामुळे आम्हाला काय दुःख नाही त्याचं आता आमच्या लेकराचा विषय आमच्या पुढं सगळ्या पक्षात आमचा मराठा समाज आहे कारण तो बलाढ्य मी माझ्या मराठा समाजाचा आहे सगळ्यांचा त्याच्यामुळे आता सगळेजण मिळून आरक्षणासाठी लागणार आहे आता त्यांना मिळालं मंत्रीपद मिळवून कुणाला आमदार झालं कुणी त्यांच्या लेकरात काल आमच्या लेकरात काय गोरगरीबाच्या म्हणून आता आम्ही आमच्यासाठी जुळणार आहेत आणि सगळ्या आमदाराला मराठी आता बोलायला लावणार नाही बोलला ना मराठ्यांशिवाय ते सत्येत बसलेलीच नाहीत त्यामुळे मराठी आताच ओढणार नाही त्यांना नाही बोलला ना मतदान करणारेच मराठी आलं कचरा धरून बाहेर काढतील तुम्हाला सत्य सांगतोय फुकट ना मतदान केलं म्हणते भाऊ तुला आरक्षणात बोलू लेकराचा आयुष्यात प्रश्न आहे कारण रोज कोरोना करायला लागायला त्यामुळे त्यांचं हो द्या आपण तारीख डिक्लेअर करू कारण मी आज अचानक आलो होतो त्यामुळे पर्वाच्याला माझ्या मुलाचं दुखायला लागलं आज तिसरा दिवस आहे अचानक म्हणून मी आज जालन्याला हॉस्पिटलला गेला भेटायला आलो होतो त्यामुळे तिकडचं बी काय मला मंत्रालयातलं काय काय नाही कोण ठरलंय किती जण ठरलंय आणखी माहिती घेतली नाही मी त्यामुळे त्याच्यावर आता काय बोलत नाही मी ना। ते पोराची प्रकृती खूप खराब झाली होती म्हणून मी भेटायला आलो हा आम्हाला काय फरक न करतो माझं म्हणणं काय सांगितलं मी तुम्हाला की धनगर बांधवांना खरंच विरोध करू नये त्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही तुमचा आमचं आयुष्यात वैर नाही आयुष्यात वैर नाही धनगर बांधवांचा मराठ्यांचं आयुष्यात मग मी काय विरोध करावा धनगर समजता आम्हाला विरोध करीत नाही करत नेत्यांनी का विरोध करावा कारण आम्ही तुमचं काही बिघडलंच नाही ना आमचं आरक्षण ओबीसी ते मान्य करा तुम्ही गॅजेट आहेत आमची तुमच्या आधीचे तीनही हैदराबादचा सण सातारा संस्थांचा सन बॉम्बे गव्हर्नमेंटचा सण चौथा गोष्ट सांगतो त्र्याऐंशी क्रमांकाला कोण आणि कोण आणि मराठा एकच आहे दोन हजार चारचा अध्य देशी अरे तुम्ही विरोधच का करताय आम्हाला बरं तुम्हाला धक्का लागायचा समज सुद्धा नाही धनगर आरक्षणाला हे सगळे धनगर बांधवांना पण कळतोय नाही लागत तुमचा वेगळा प्रवर्ग आहे एंटी एजंटीचा तुम्ही कमवून विनाकारण आमचे विरोधक होता विनाकारण म्हणतोय आम्ही विनाकारण कशामुळे तुम्ही भांडा निकात घेता तुमचं आमचं जर वैरच नाही तर तुम्ही का भांडा निकात घेता हे सवाल आहे माझा काहीच गरज नाही ना तुमच्या आरक्षणात धक्का लागत नाही तुमचा आम्ही मागत नाही हा तुमच्या वाटा गेलोत ना आम्ही मग आमच्या वाटात आम्ही वाटत नाही तुम्ही का बळत वाटा जाताय घेणं नाही देणार नाही त्याच्यामुळे काय होईल मग आता मराठी करायचं देवेंद्र फडणवीस यांची लागलेली आहे विरोध केला म्हणजे काय की ज्यावेळेस का सत्तेत माणूस असतो त्यावेळेस सत्तेलाच भांडावं लागत असतो मग तो कोणी पण असू द्या आम्ही त्यांना विरोध केलाय म्हणजे काय सत्तेत ते होते म्हणून केला ते जर सत्तेतच नसते तर विरोध करण्याचा काही प्रश्नच येत नाही एक ती नियतीचीच मन आहे की जो सत्य त्यालाच भांडावं लागत असत आणि सत्यतच नाही भांडून काय करायचं त्यामुळं देणारे ते होते त्यामुळं त्यांना भांडलो होतो आणि भांडणार सुद्धा भांडणार सुद्धा कारण माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा धनगर समाजाच्या गोरगरिबांच्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा मग काही काळी समाज असल महादेव कोळी समाज असा राजपूत समाज लिंगायत समाज असल बांजारा समाज असत यांचे वेगळे प्रवर्गाचे आरक्षणाचे मुस्लिम समाजाचे आरक्षणाचा विषय मी भांडणार आहे भांडणार नाही तर सोडणार सुद्धा कारण शेवटी सरकार ते पालकत्व राज्याचं त्यांच्याकडे आणि त्यांना गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावेच लागणार आहेत हे बघा वैचारिक मतभेद राज वेगळे राजकारणाचे मतभेद वेगळे परंतु मराठ्यांच्या लेकराच्या आयुष्याचे प्रश्न आहेत विषय वेगळा आहे त्यामुळे सोडणार मी कोणालाच नाही कोणी पण बसू दे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आपण डिक्लेअर करणार सामूहिक हे फायनल शंभर टक्के अंतर्वालित होणार पण आता त्याचं सांगता येत नाही बहुतेक मुंबईतही अमरावनपोषण होऊ शकतं कारण बऱ्याच असं संबंध होतं आणि बहुतांशी कोट्या मराठ्यांचं कोट्यावधी मराठा समाजाचा संबंध होत जरा आली पुन्हा चालत म्हणजे मागच्या वेळेस आपण पुढं जाऊ आता आझाद मैदानला उपोषण होऊ शकतं अशी शक्यता आहे पण समाजाला विचारून ते काय व्हायचं होईल पण फायनल सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आंतरवाली सामूहिक उपोषण होणार आणि खूप भव्य दिव्य होणार ते असं कोणा देशाने बघितलं नसत सोडणार नाही कोणाला मी आरक्षण घेत नाही अधिकार हे बघा ते आपण कधीच मांडत नाहीत असला त्याला अधिकार मी आज म्हणलो घेऊ शब्द पूर्वीपासून सांगतो मी प्रत्येकाला अधिकार आहे कोणी उपोषण करू शकतो मागणी करू शकतो काय अडचण नाही आणि आम्ही कधीच ओबीसीच्या ओबीसी बांधवांना किंवा त्या समाजाला विरोधक मानलेला नाही कधीच कधीच नाही माझ्या तोंडातून आतापर्यंत ओबीसीना सामान्य एक वाईट शब्द गेले मी ते सोडित नाही मी आणि सोडणार बी नाही कारण हे कोणाचेच नसते त्यांचे नाही आमचे नाही आणि आता जे जे स्वतःला ओबीसीचे नेते समजतायत ना त्यांना तर पक्क ओळखला आता ओबीसी ओबीसीने हे कशासाठी होते आणि काय मागणी केली नी। आणि काय माग हे गोरगरीबाचे लेकर सुधारावं याच्यासाठी नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि आम्हाला विरोध काय दोन तीनच नेत्याचा आहे दोन तीनच नेते तेवढेच समाजाचा नाही ना धनगर समाजाचा आम्हाला विरोध आहे समाज म्हणलो आम्ही ना आम्हाला छोट्या म्हणजे गोरगरीब सामान्य माळी समाजाचा आहे ना, ना मला अठरा पगड जातींचा आहे ना बारा बोलतेदारांचा आहे ना ओबीसीचा थोडेफार नेते ते असते आमचे आमचे दोन चार त्यांना काय नाव ठेवा आज लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे मराठ्याच्या लोकांना सॉरी हा गोरगरीब गोर मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे पण आमचे पाच सात जण असेल त्या आम्हालाच विरोध करतील त्यांना आयुष्यात काय करता आलं नाही समाजासाठी मी करतो मी समाजाला आरक्षण देण्यात आणि लढाई करण्यात सक्षम झालो आणि मी काय खपाना भाऊ त्यांना खपत नाही पचत नाही मायाच मागाय लागलेत बरं आमचेच अरे आपल्या मागू लागा यार बोलू लेकरा तुमचं काय तर नंतर दोन कान खाली ठेवून द्या नंतर हे आरक्षण टक्के मिळाल्यावर बोलून घेऊन दोन कान खाली लावा चालतं ती वेळ आहे का आज समाज स्वतःची लेकरं मोठी होईत म्हणून झुंजतोय सांगतो हे मी पोटतडकी आज मराठा समाज गावखेड्यातला असा झुंजतोय भयानक कि खूप ताकदीने संघर्ष करतो आणि त्याची कशात बी तयारी काल आम्ही तो ज्यापूर पंढरपूरला दर्शनाला गेलो होतो ताकते ना गोरगरी बाहेर निघला होता टाक आणि सांगितलं पण नव्हता आधी या मक दोन दिवस अगोदर दर्शन ठरलं आणि लोक आले म्हणजे त्याचा अर्थ मला सांगायचा की लोक खूप पोट तिडकीनं संघर्ष करतात माझे गोरगरी मराठी आपले लेकर मोठे आहेत जे चार पाच जण आमच्यात बोलणार आहेत ना त्यांना कमीत कमी हे तरी कळायला पाहिजे की जाऊ दे यार आपण गोरगरीब लेकर मोठे होते आरक्षण मिळू आयुष्यात आपल्याला नाही करता आलं काही आडो पाडण्यापेक्षा आपण लढू लागू नसल लढायचं घरात बसू तर तो भयात मागं लागत कोणाला उठी देत आणि माझ्या माग लावायला लावते पण माझ्यावर का परिणाम ना होणार नाही ते माझ्या गोरगरीबाचा माझ्यावर विश्वास येत आणि मी गरीबासाठी लाडणार आहे तुम्हाला काय ते का करायचे करा आंदोलन संपल्यावर आहे सोडणार नाही तुम्हाला मंत्रिमंडळाची स्थापना सरकारला नेमकं काय सांगणार आहे शुभेच्छा आहे का त्यांना झाल्यावर ना हो ना आधी झालेत नाही आधीच काय करावं शुभेच्छा आणखी सकाळ दिवस लांबत मग काय करायचं गेलं का आपल्या वायाला शुभेच्छा बी त्याच मग ते होऊ द्या हा सांगणं मात्र हे मराठ्यांशी बेमानी करायचं नाही तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार हा नादात पडायचं नाही हे सत्ता आली लय बहुमताने आलो मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणी येऊ शकत नाही बेमानी करायचं नाही आरक्षण द्यायचं पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही या करीन आण त्या करीन आण हे करीन ते करीन मराठ्यांपुढं कोणतीही सत्ता टिकू शकत नाही हा ते शांत आहेत तोर शांत आहेत त्यांना शांत राहून द्यायचं न् कोणाच्या बापाला भेट नसतील सरकारनं फरकार काय नाही मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काय खरं नाही हा त्याचपेक्षा तुम्ही गोडी ना हाताळायचं आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं तिने हे गॅजेट पण लागू करायचे मराठा आणि या राज्यातलं एक असे ते पण द्यायचं उग सत्ता आली लय मोठे आले म्हणून मस्तीत यायचं नाही आणि याड्यावर करायचं नाही मस्ती मराठ्यांपुढे टिकत नाही आणि आम्ही ते टिकून देत नसतो आणि मी टिकोना देणार नाही लाडकी लाडकी बहिणी योजने लाडक्या बहिणी म्हणलो ते असे चाबरे पहिल्यांदा अगोदर यांच्याकडे आटी फटी काही नसतात कपा कप वाटी देत हा कुठून आणते तो पैसे आणते आकडा पांढरे डोळे होते तिकडे हजार कोटी आणले वाटीले कुठून आणले घरी केलं नाही वावरी केलं नाही कोणचं नाही सगळेच वावर तसेच येत पुढे मंत्र्याचे आमदाराचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री सगळेच वावर तसेच बंगले पैसे आणले कुठून इतके आमचेच पैसे आम्हालाच वाटत येत आणि आम्हालाच म्हणते इतक्या लाडक्या बहिणी वाटले आता बंदी केली दिसती आटी घातल्यात म्हणलं आता काय भेटायचं नाही त्याने आटी अशा कशा घातल्यात काय आम्ही अशा आटी घालायला पाहिजे की ज्याला घर असेल त्याला देण्यात येणार नाही अशी आठ असायला पाहिजे त्यांची म्हणजे मी समिती स्वतःला म्हणजे ते असेच आटकाळू शकते ना ते ज्याला घरी त्या लाडक्या बहिणी सगळ्या लाडक्या बहिणी घरी मग दे कोणाला देतो तू घेतो व्याट त्याला हे शेतकऱ्याचं काम करणार नाहीत हे लाडक्या बहिणीचं करणार नाहीत कर्जमुक्ती करणार नाहीत शेती मालाला भाव देणार नाहीत लाईट देणार नाहीत पाणी उपलब्ध करणार नाहीत नुसते डांबरा बांधित नुसते रोड टाकी देत काय करते नुसते रोड खांदेत सिमेंट काढी देत डांबर टाकी दे डांबर काढी दे सिमेंट टाकी दे दुसरं काहीच करीत नाही नुसत्या पाट्या आणि त्याच्यावर ते जिरा फोका आढळून ऊस उडवा की तिथून तू नुसते चित्र त्या समृद्धी बघितलं नुसते चित्रच येत आणि मान ना त्याच्यावर इतकं टोलते म्हणजे हे नुसते रोड बांधतात गोर गरिबांना काय लागतं हे देत नाहीत त्यांचा कापसाला भाव पाहिजे कांद्याला भाव पाहिजे रांगशाल भाव पाहिजे सोयाबीनला पाहिजे गव्हाला पाहिजे नाही ते इकडे नाही भाव कर्जमुक्ती नाही इकडे तेल वाढीत येईन मीठ वाढीत येईल सगळं वाढीत कळून देणार नाहीत काही एका हाताने देतेत आणि पाच पाच हाताने उडीत हे लय नमुने पाहिजेत पण आता आपणच मैदानात नव्हतो त्याच्यामुळं मजा नाही नसता आपण जर मैदानात असतो समीकरण जुळ असताना सुपडा सापच केला असता दा आता हुकलं ते जाऊन काय आम्ही सगळे सामाजिक होतो नाही आम्हाला लवकर देऊ बघू पण आरक्षण घेणार सुट्टे हा काय ताकद वापरायची वापरायची पण पुन्हा हल्ले करीन पोहरावर केसेस करीन रक्तपात करीन गोळ्या घालीन हे स्वप्न आता सरकारनं सोडून द्यायचं हा प्युअर साव देतात आम्ही आणि प्युअर मराठी त्याच्यात एवढं ध्यानात ठेवायचं नादी लागायचं नाही मराठ्यांच्या आता जेव्हा लाठी असलं तरी आम्हाला काही सुख नाही परवा मध्ये सांगितलं कोणी असला आम्हाला सुख नाही पंच्याहत्तर वर्षापासून आम्हाला लढावच लागतं कोणी पण येऊ दे आम्ही जाणार आम हा हा सोशल मीडियावर एक चर्चा अशी केली जाते की ते भाजपला जे मतदान करता एवढं मिळालं आणि एवढं यश मिळालं त्याला कारण आपण आहात कारण आपण सुरुवातीला लोकसभेला असताना भाजपचा सारा विरोध केला होता या। मात्र यावेळी आपण एक भूमिका घेतो ज्याला करायचं त्याला करा आणि याचाच फायदा ओबीसीने घेत एकत्र एकट्टा मतदान भाजपला केलंय त्यामुळे सोशल मीडियावर तुमच्यावर खास टीका होतीये कसं पाहता आणि मायामुळे भाजप सरकार आलं कसं काय वाटतंय नवीनच आली शिष्ट मी एकत्र झाले अहो जाऊ दे आता ते विश्लेषण तुम्हाला एखादी सांगा काय काय झालं आणि काय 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 नाही झालं पण मग भाजप भाजपाला हे नवीनच शोधे आता पण मी मैदानात नाहीये माझा समाज पण नाहीये कोणी आला तरी आम्हाला लढावत लागला असतं हे आमच्या लक्षात आलं होतं आणि आमचं समीकरण जुळलं नव्हतं त्यामुळं विनाकारणच जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला मी सांगितलं होतं समाज मालक ठेवला होता आता पुन्हा समाजच मालक आहे आम्ही लढून मिळू आमचा शेवटचा खरा मुद्दा सांगतो तुम्हाला मला आमच्यासाठी राजकारण महत्वाचं नव्हतं आरक्षण महत्वाचं होतं आणि राजकारण का आमचा धंदा नाही आणि आम्हाला गरीबाला गरज नाही गरीबाला आम्ही जाऊन विचारलं त्यांनी सांगितलं काही अडचण नाही रुसून द्या ज्याला तिकीट मिळत नाही ते काही फरक पडत नाही आम्हाला आम्ही तुमच्या सोबत येत गरीबाला आपल्याला आरक्षण पाहिजे राजकारणाची देणं घेणं नाही तुम्ही म्हणतान त्या लाड्यात उभा राहायला मी तयारी मला जयन मराठ्यांनी सांगितलं आणि तुम्हाला ते सामूहिक आमरण उपोषणात दिसन सरकार गुडघ्यावर टी केलेलं मराठी धन्यवाद